काय नेमकी आम्ही आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालल्यानंतर आमच्या सगळ्यांवर शेवटच्या दिवशी लाठीचार्ज झाला आम्ही युवांचाच प्रश्न घेऊन चाललो होतो आणि लाठीचार्ज झाल्यानंतर बराच काळ गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ दिला वेळ दिल्यानंतर त्यांना जेव्हा भेटलो त्यात अनेक मागण्या होत्या त्यात एक, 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 एक मागणी ही पेपरफुटीच्या कायद्याबद्दल होते आमचं सगळ्यांचं मत होतं की जो कायदा इतर राज्यामध्ये आहे त्याच्यामध्ये राजस्थान असेल तसंच जिथं उत्तराखंड म्हणजे बी जे पीचं सरकार आहे तर तिथं तुम्ही जाऊन लगेच त्याचा अभ्यास करून जसं शक्ती कायद्याला आंध्राला जाऊन अनिल देशमुख साहेब आणि कमिटीने पंधरा दिवसामध्ये शक्ती कायदा आणला तसं तुम्ही सुद्धा उशीर न करता नाहीतर नुसते म्हणतो ना, ना आपण की एक मेकअप केल्यासारखं की आम्ही तीन महिन्यात रिपोर्ट करू अभ्यास करू कारण का भाजपच्या नेत्यांचा अभ्यास कधीच संपत नाही तो कंटिन्यूस राहतो आमची विनंती होती की डायरेक्ट तुम्ही कायद्याचा अभ्यास करा कडक कायदा आणा आणि हे जे काही तीन चार महिन्यात तुम्ही करू नका काल त्यांनी कुठेतरी वेळखाऊपणा केला आहे तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की लगेचच आम्ही काहीतरी कारवाई करू पण अशी कारवाई जर ते करत असेल तर हे फसवेगिरी आहे मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी परत विनंती करतो उत्तराखंड इथं कर बी जे पीचं सरकार आहे राजस्थानमध्ये आता बी जे पीचं सरकार आहे आणि तिकडं दोन्हीकडे पेपरफुटीच्याबद्दल कायदा आहे पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आला बघल अभ्यास समितीची जरूरत नाही तर मी वेळखाऊपणा न करता खऱ्या अर्थाने पेपरफुटीचा कायदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये आला बेल आणि कुठलीही एक्झॅम ही पेपरफुटीच्या कायद्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये घेतली नाही गेली बैल नाहीतर जो काय भ्रष्टाचार आज स्पर्धा परीक्षा असेल नाहीतर भरतीच्या बाबतीत होतोय तो अजून मोठ्या प्रमाणात केला जाईल त्यामुळे लवकरात लवकर पुढच्या दहा दिवसामध्ये कुठेही टाइमपास न करता हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणला गेला बैल याच्यासाठीच आणि एम आणि स्पर्धा परीक्षेचे मुद्दे <laughs> हे कुठेतरी फोकसमध्ये यावेत यासाठी तुम्ही म्हणलं तसं हे जॅकेट मी घातलेलं आहे युवांच्या प्रश्नांना घेऊन तुम्ही नागपूरपर्यंत आलात तुमचे जे प्रश्न होते त्यालाच मुजरा मिळेल अशा पद्धतीचं वक्तव्य काल विधान परिषदेमध्ये सुरेश दस यांना केलं बीडमध्ये जी दंगल झाली जी जाळपोळ झाली होती त्याच्यामध्ये अठरा ते एकवीस या वयोगटातील मुलांचा समावेश होता यामध्ये प्रामुख्यानं पोलीस भरतीमध्ये अपयश आलेली मुलं आणि क्लासेससाठी बीडमध्ये असणारी मुलं या सर्वांना एकत्रित येऊन ही जाळपोळ केली घरं फोडली असं त्यांचं म्हणणं होतं असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही प्रोफेशनल गुंड होते कारण का त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब होता फॉस्फरस बॉम्ब होता एक विशिष्ट पद्धतीने ते सर्व ऑर्गनाईज झाले होते त्यांनी घराला एक वेगळा वेगळा नंबर दिला होता खरं तर ह्याच्यावर संग्राम आपला ह्याच्यावर आपले संदीप भैया बोलणार आहेत आज आणि ते नक्की स्पष्टीकरण देतील पण फ्रस्ट्रेशन युवांमध्ये नक्कीच आहे पण बीडमध्ये जे झालं ते गुंडांकडनं केलं गेलं आणि सहा तास पोलीस फक्त बघत राहिले कारण का कदाचित त्याच्यामागे हेतू एवढाच होता कुठंतरी मराठा विरुद्ध ओबीसी आपल्या या महाराष्ट्रामध्ये व्हावं आणि त्याचं एक ट्रायल ट्रेलर हा बीडमध्ये करण्यात आलं त्यामुळे फ्रस्ट्रेशन मुलांमध्ये नक्कीच आहे पण तिथं जो जाळपोळ करणारी मुलं हे सामान्य कुटुंबातलीच होती पण ते प्रोफेशनल गुंड होते त्यामुळे कुठेही दिशाभूल करू नये असं माझ्यासारखेच मत आहे नाही आम्ही सर्वजण त्याच्यासाठीच लढतोय की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ते शिक्षणामध्ये असावं नोकरीमध्ये असावं हाच मुद्दा घेऊन प्रत्येक आमदार लढत आहे त्यात वेगळं काही नाही तारीख तारीख होणार तोपर्यंत लोकसभेचं इलेक्शन होऊन जाणार विधानसभेचं इलेक्शन येणार आणि विषय संपून जाणार त्यामुळे वेळ खाऊपणा चाललेला आहे आणि जर सुप्रीम कोर्टाने या बाबतीत निकाल नाही दिला जर तारीख वाढून नाही दिली तर बऱ्याच काय आश्चर्यजनक गोष्टी आपल्या या विधिमंडळामध्ये होतील हे आपल्या सर्वांना पुढच्या काही दिवसात बघायला मिळेल त्याचबरोबर आता ब्राह्मण समाजाला दिलासा देणारी गोष्ट सरकारने काल केलेली आहे ती म्हणजे नवीन एक महाविकास मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे या महाविकास मंडळाकडे परशुराम महाविकास मंडळाची स्थापना काल मुख्यमंत्र्यांना खरं तर अमृत अशी संस्था होती आणि अमृत संस्थेलाच ताकद दिली असती तर हा विषय संपला असता पण हरकत नाही जर आपण वेगळंच एखादं मंडळ काढलं असेल तर चांगली गोष्ट आहे त्यात वेगळं काही नाही पण तुम्ही मंडळं काढता याच्या आधीसुद्धा बजेटमध्ये चर्चा करत असताना बारा बलुतेदारांना लक्ष केंद्रित ठेवून वेगळेवेगळे मंडळं काढली पण त्याला एक रुपयासुद्धा निधी दिला नाही भाषण करण्यासाठी तुम्ही मंडळं काढता का राजकीय पुनर्वसन तुमच्या काही आमदारांचं व्हावं त्यासाठी मंडळं काढता का सामान्य लोकांना मदत व्हावी यासाठी मंडळं काढता हे कुठंतरी विचार करण्याची गोष्ट आहे आमचं मत आहे की सामान्य लोकांना फायदा व्हावा पण हिथं होता असं भाषण सुंदर होतं मंडळं काढली जातात एक रुपयासुद्धा तिथं दिला जात नाही फक्त राजकीय पुनर्वसन केलं जातं त्या आम आमदाराला असं वाटतं की अरे वा मला मंडळ दिलं अरे पण पैसेच नसतील तर गरिबाची मदत तुम्ही कशी करणार आहात त्यामुळे भी कसं आहे बी जे पीची भी� ती खासियत आहे आपलं गोलगोल भाषण करायचं गुंडाळत ठेवायचं खोटेपणा पुढं आणायचा आणि कुठेही मदत करायची नाही धनगर समाजाच्या बाबतीत तेच झालं मेंढपाळ समाजाला आम्ही हे देऊ ते देऊ मोठी योजना आखली गेली निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात देऊ पण एक रुपया निधी त्याच्यामध्ये दिला नाही आणि कुठेही सामान्य धनगर समाजाच्या एखाद्या युवाला नाही त्या मेंढपाळाला मदत तिथं झाली नाही त्यामुळे भाजपची ती खासियत आहे की फक्त भाषण करण्यासाठी काही मुद्दे घ्यायचे पण खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना मदत करायची नाही राम शिंदे ना, तीन वाजतापर्यंत मुदत दिली होती चर्चेसाठी यावं त्यांनी यावं स्वीकारले दिसत नाही ते कशा स्वीकारणार खोटेपणा उघडकीस आल्यानंतर तशी त्यांची अडचण झालीच आहे अजून अडचण तेवढं तरी त्यांच्यात छानपण आहे नसतं तर ते आले असते आणि मग परत तोंडावर एकदा पडले असते तर कसं आहे त्यांना फक्त स्वतःचं राजकीय अस्तित्व जपायचं आहे पण ते विसरून गेले स्वतःचं राजकीय अस्तित्व जपण्यासाठी सामान्य लोकांचं नुकसान मतदारसंघाचं ते करतायत ज्याच्यामध्ये युवा असतील त्याच्यावर छोटे मोठे व्यावसायिक असतील मजूर असतील